Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. सासवडच्या पालखी तळावरील पथदिव्यांचे उघडे पडलेले वायरिंग धोकादायक स्थितीत. पालखी सोहळा काळात दुर्घटना होण्याचा धोका, मुख्याधिकाऱ्यांचे मात्र दुर्लक्ष. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा सासवडच्या पालखी तळावर 2 दिवस मुक्कामी असतो. पुण्यातून पुरंदरमध्ये दाखल झाल्यानंतर लाखो वारकऱ्यांचा मेळा हा सासवड शहरात आलेला असतो. याचवेळी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील वारकरी, त्यांचे धाकटे बंधू संत सोपान काकांच्या पालखी सोहळ्यातील वारकरी आणि श्री संत चांगावटेश्वर यांच्या पालखी सोहळ्यातील वारकरी, यासोबतच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याच्या दर्शनासाठी आलेले भक्त भाविक असा लाखोंचा जनसमुदाय सासवड येथे आलेला असतो. या जनसमुदायाच्या सुरक्षिततेचा देखील प्रश्न महत्त्वाचा असतो. तुम्ही आत्ता समोर जे दृश्य बघताय ते आहे सासवड शहराच्या पालखी तळावरील पथदिव्यांच्या वायरिंग्स. या वायरिंग्स जर तुम्ही आत्ता समोर बघितलं तर या वायरिंग ह्या उघड्या पडलेल्या आहेत. त्यांना जे आवरण आहे त्यांच्यावरती लावलेलं ते आवरण देखील निघालेलं आहे. या वायरिंग अत्यंत धोकादायक स्थितीत आहेत आणि यामुळे या ठिकाणी विजेचा धक्का बसून एखादी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी तुम्ही बघताय या वायरिंग्स उघड्या पडलेल्याच आहेत. ज्या बॉक्समध्ये या वायरिंग्स असतात त्या बॉक्सची झाकणं गायब आहेत. काही ठिकाणी ही झाकणं उघडी आहेत. एकंदरीतच काय की अत्यंत धोकादायक स्थितीत या वायरिंग्स आहेत. सासवड नगर परिषदेचा कारभार प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांच्याकडे आहे. या पालखी तळाच्या सर्व जबाबदारी, देखरेखीची सर्व जबाबदारी ही सासवड नगर परिषदेकडे आहे. मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांचं या गोष्टीकडे अक्षम्य असं दुर्लक्ष होत आहे. एकंदरीतच आगामी पालखी सोहळ्याच्या दृष्टीने अधिकाऱ्यांचे, मंत्र्यांचे दौरे पालखी तळावरती पार पडतात, परंतु या छोट्या छोट्या गोष्टींकडं खरंच का लक्ष देत नाहीत? या छोट्या गोष्टींमधून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदरीतच सासवड नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांनी एकदा संपूर्ण पालखी तळ फिरून बघावं, पालखी तळाची काय अवस्था आहे. लवकरच आपण या ठिकाणच्या आणखी काही गोष्टींची पोलखोल देखील करणार आहोत. सध्या जर बघितलं तर हे पथदिवे हे अत्यंत धोकादायक स्थितीत आहे. आता नगर परिषदेला कधी जाग येणार हा प्रश्न आहेच. फक्त पालखी सोहळाच नाही तर दररोज शेकडो नागरिक या पालखी तळावरती सकाळी आणि संध्याकाळी फिरण्यासाठी येतात, व्यायामासाठी येतात. या ठिकाणी असणाऱ्या ओपन जिमचा या ठिकाणी नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होतोच, परंतु या ठिकाणी फिरणारी मुलं, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि सासवड शहरातील सर्व नागरिकांच्या सुरक्षिततेचा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. या ठिकाणी चालत असताना जर चुकून या वायरिंगचा जर धक्का एखाद्या व्यक्तीला लागला आणि त्याच्यातून विजेचा धक्का जर बसला तर याला जबाबदार कोण, असा देखील संतप्त सवाल या ठिकाणी रोज फिरायला येणाऱ्या नागरिकांकडून देखील उपस्थित केला जात आहे. एकंदरीतच काय की सासवड नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांचं या पथदिव्यांच्या धोकादायक वायरिंगकडे दुर्लक्ष होणं हे अत्यंत गंभीर मानलं जात आहे. आता नगर परिषदेच्या प्रशासनाला कधी जाग येणार आणि या वायरिंग्स कधी दुरुस्त होणार हा तर येणारा काळच ठरवणार आहे. एक मात्र नक्की की पालखी सोहळा काळात या ठिकाणी एखादी गंभीर दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं लवकरात लवकर या वायरिंग्स दुरुस्त केल्या जाव्यात अशी मागणी आता नागरिकांकडून केली जात आहे. धन्यवाद.